महाआघाडीच्या माध्यमातून आज पंधरा प्रभागात एकतीस फॉर्म आणि नगराध्यक्षाचा फॉर्म आम्ही या ठिकाणी आज सादर केलेला आहे. या आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, आर पी I Athawale गट अशा अनेक समविचारी संघटनांचा आम्हाला या ठिकाणी पाठिंबा आहे. आणि हे जे उमेदवार या ठिकाणी आम्ही निवडले ते लोकांची कामं करणारी, लोकांच्या कामामध्ये धावून जाणारी, सुखदुःखामध्ये मदत करणारी असे तरुण आणि नवीन चेहरे या ठिकाणी आम्ही निवडणुकीसाठी दिलेले आहेत.
शेवटचा एक तास नाम
आमचा प्रचार हा विकासाच्या मुद्द्यावर असेल की ज्या पद्धतीनं मागच्या काळात चार वर्ष प्रशासक होता, आज नगरपालिका कुठं नेऊन ठेवली. आज नगरपालिकेमध्ये दोन दोन महिने पगार होत नाही कर्मचाऱ्यांचा. ऐन दिवाळीमध्ये स्वच्छतेच्या कर्मचाऱ्यांना भीक मागा आंदोलन करावं लागतं. ही नगरपालिका त्या प्रशासकाच्या काळात आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही चालली त्यांनी दहा वर्ष नगरपालिका ही मागे नेऊन ठेवलेली आहे. अंबेजोगाई नगर परिषद ही महाराष्ट्रामध्ये एक क्रमांकाची नगर परिषद म्हणून ओळखली जायची. त्या ठिकाणी नियमित पगार व्हायची, सर्व विकासाची कामं होत होती. आज तिजोरीमध्ये खडखडाट आहे आणि नगरपालिका कुठं नेऊन ठेवली हे आपल्या सगळ्याला माहित आहे.